चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 2 BHK असं प्रशस्त घर. या घराची प्लॉट साईज आहे 900 स्क्वेअर फूट आणि या घराचं लोकेशन आहे मंगलधाम परिसर, अमरावती. बघू शकता या घरामध्ये तुम्ही बाहेरचं एलिव्हेशन, लोखंडी गेट, स्टील फ्रेम, काचेचा टर्फ कंपनीचा ग्लास. तर बघूया घरामध्ये जाऊन. हे car parking, two wheeler parking, separate borewell, वरती जाण्यासाठी पायऱ्या. 2 BHK घर आहे हे. खाली हॉल, बेडरूम, एक किचन आणि वरती एक बेडरूम. बघू शकता हॉल. हॉलमध्ये संपूर्ण POP केलेली आहे. टाईल्स खूप छान पद्धतीची खाली बघू शकता. 2 BHK घर फक्त आणि फक्त 40 लाख रुपयामध्ये. किचनमध्ये गेले असता बघू शकता किचनमध्ये रॅक, किचन वटा, किचन वटाच्या वरती जवळपास 3 फूट टाईल्स, किचन वटाच्या वरती खिडकी, सिंक बेसिन, चांगल्या कंपनीचं स्टीलचं बेसिन आहे हे. आणि बेडरूममध्ये बघू शकता POP आणि मास्टर बेडरूम. आणि बेडरूममध्ये पण एक रॅक काढलेली आहे आणि बेडरूममध्ये दोन खिडक्या, असं व्यवस्थितरित्या बांधलेलं हे घर आहे. बघू शकता या घरामध्ये खूप साऱ्या प्रकारचं व्हेंटिलेशन आहे. हे बेडरूममधली टॉयलेट बाथरूम, चांगल्या कंपनीचं नळ, संडास शीट बघू शकता. आणि ही 2-2.5 फुटाची बोर्ड आहे, ज्यामध्ये शेवटी बेसिन बघू शकता आणि हे संडास बाथरूम आहे साध्या पद्धतीचं. तर अशा प्रकारे 2 BHK घर आपल्या मंगलधाम परिसरमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. तर चला वरती बेडरूम आहे ते बघूया आता. खूप चांगल्या प्रकारे टाईल्स लावलेली आहे. हा घराच्या आजूबाजूचा परिसर. वरती आल्यास त्या पायऱ्याला ग्रॅनाइट टाईल्स बसवलेले आहे. तसेच भोवताली स्टील फ्रेम, वरती PUC सिलिंगला लावलेली आहे आणि बाजूला टर्फ ग्लास दिसते. जवळपास पूर्ण घर कलरिंग केलेलं आहे.
बघू शकता हॉल, वरचा हॉल, यामध्ये पण POP केली आहे. जवळपास या घरामध्ये संपूर्णतः POP आहे, किचन सोडून. म्हणजे हॉलमध्ये, खालच्या बेडरूममध्ये, वरच्या हॉलमध्ये POP केली आहे. आणि वरती एक कॉमन संडास बाथरूम आहे जे शेवटी आहे, बघू शकता. आणि तिसऱ्या माळ्यावर जाण्यासाठी पण लोखंडी पायऱ्या काढलेल्या आहे. बघू शकता संडासची शीट जी आहे वरती ही वेस्टर्न पद्धतीची आहे. अशा प्रकारे 2 BHK घर विक्री आहे.